नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. वैरागच्या आझाद हिंद नवरात्र मंडळातर्फे पूरग्रस्त भागातील जनावरांना चाऱ्याचे वाटप. वैराग येथील आझाद हिंद नवरात्र मंडळाच्या वतीने पूरग्रस्त भागातील जनावरांना सुक्या चाऱ्याचे वाटप करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. बळीराजाचे नदीकाठच्या भागात मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झालेले असून सर्वत्र पुराची परिस्थिती उद्भवली आहे. अजूनही काही गावांना पुराच्या पाण्याचा विळखा असून तेथील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर पडलेला असून पुरात अडकलेल्या नागरिकांची अनेकांनी राहण्याची व जेवणाची सोय केलेली आहे. परंतु तेथील शेतकऱ्यांची जनावरे उपाशी पोटी राहत होती. हे चित्र डोळ्यासमोर ठेवून वैराग येथील आझाद हिंद नवरात्र मंडळाने दसरा मिरवणुकीसह सर्व सांस्कृतिक कार्यक्रम रद्द केले व जमा झालेल्या वर्गणीतून सीना दारफळ, तालुका माढा येथील बरड वस्तीवर जाऊन सुमारे चार टन मुरघास चारा जनावरांना दिला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष गोविंद ताटे, आबासाहेब देवकर, उमेश क्षीरसागर, किशोर ताटे, शिवम थोरात उपस्थित होते.
आझाद हिंद नवरात्र महोत्सवाच्या अध्यक्षपदी या वर्षी माझी निवड झालेली आहे. या वतीने मी अ, मंडळाचे आमची जी काय वर्गणी आहे, आमचे प्रत्येक आमचा सण म्हणजे वर्षातला आमचा सगळ्यात मोठा सण असतो नवरत्न. आम्ही आमची दिवाळी काय जी असेल ती नवरत्नातच असते. पण आम्ही ह्या वर्षी आपल्या आसपासच्या गावात जी कंडिशन झालेली आहे पुराची, त्यावेळेस आम्ही त्यामुळे आम्ही ही त्याग करून आमची जी काही वर्गणी आहे ते आम्ही या पशुपक्ष्यांसाठी व ज- प्राण्यांसाठी सर्वांसाठी ही वर्गणी आम्ही त्यांच्यासाठी खायची व्यवस्था केलेली आहे, चाऱ्याची सोय केलेली आहे व राहिलेली जी काय आमची पट्टी आहे ते आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीला जमा केलेली आहे आमच्या मंडळाच्या वतीने. आमचं जे काय धार्मिक कार्यक्रम असतात व मिरवणूक असते आम्ही सर्व रद्द केलेले आहे. फक्त हे अन्नदानचा कार्यक्रम आम्ही ठेवणार आहेत. एवढी जी काय आमची वर्गणी वगैरे आहे ते आम्ही सर्व पशुपक्ष्यांसाठी, खाद्यासाठी व अ, बाकीच्या काही जीवन आवश्यक गोष्टीसाठी आम्ही ती निधी वापरलेला आहे.
बेंदवाडा पुन्हा आपली सीना नदी असल्यामुळं यांना इकडं कुठूनही मदत मिळत नव्हती. आम्ही जामगाव मार्गे इथं आलो. हा एकच रस्ता ह्यांना कुठलीही मदत येण्यासाठी उपलब्ध आहे. तो विचार करता आम्ही काल पाच वाजताच तो निर्णय घेतला सगळ्या मंडळानं. पाच वाजल्यापासनं आम्ही पन्नास शंभर फोन केले असतील, आम्हाला मुरघास हे कुठं मिळेल करल नाही. आम्हाला तो काय उपलब्ध झाला नाही सकाळी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत. शेवटी बोहऱ्यापाशी एक दुकान होतं, सिद्धेश्वर ॲग्रो एजन्सी म्हणून ते म्हणले माझ्याकडे उपलब्ध आहे, मी तुम्हाला दोन टन देऊ शकतोय. मग तिथनं आम्ही तो मुरघास नरखेडच्या पुढं मोहजवळ बोहरे म्हणून आहे, तिथं बोहरेलाही पूर परिस्थिती भयंकर गंभीर आहे. त्या दुकानातनं ते उच आणलं आणि ह्या बरड वस्तीच्या पशु पक्ष्यांसाठी हा मुरघास आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. यानंतर अजूनही आम्ही काय करणार आहेत, बार्शी तालुक्यातनं आमचे संबंधित जे गाव आहे त्या गावांना चर्चा करून अजूनही ह्या गावाला म्हणा अगर दुसऱ्या कुठल्या गावाला पशुधनासाठी चारा उपलब्ध करून द्यायची आम्ही एक दोन दिवसात सोय करणार आहोत. तर इथूनही पुढं कधी असा प्रसंग येऊ नये पुढं, पण जर आलाच तर बरड वस्तीवरची जी दारफळमधले ग्रामस्थ आहेत त्यांनी आमच्या वैराग नवरात्र मंडळाशी संपर्क साधावा. आता आमचे नंबर आहेत त्यांच्याकडं. चालू परिस्थितीत तर आम्ही अजून प्रयत्न करू मदत द्यायचा, नाही भागातनं वैराग भागातनं काय मिळते का मदत ते बघू. आणि इथून पुढच्या काळात जर संकट आलं तरी आम्हाला अगदी हक्कानं त्यांनी सांगावं की तुमचं आझाद हिंद नवरात्र मंडळ आहे, बाबा आम्हाला अशी अडचण आलेली आहे, आम्हाला अशी मदत करा.
पुरामुळे दारफळ नदीकाठची नदीकाठचे इतकं नुकसान झालं की द्राक्षाची बागाचं फाउंडेशन उलटून पडलं, घरात पाणी शिरले, पत्रे वाहून गेले घरावरनं. पूर्ण आम्ही जसे हाय अशा कपड्यावर बाहेर आहे. पंधरा दिवस झाले उद्ध्वस्त झाला,
आमचा संसार सगळा उद्ध्वस्त झालाय. घरातील सगळ्या वस्तू पुरात वाहून गेल्यात अक्षरशः.
वाहून वाहून गेल्या.
आहे या कपड्यावर आम्ही जनावर घेऊन जनावरांचा जीव वाचवण्यासाठी घराबाहेर पडून आठ दिवस झाले पूर्णपणे बाहेर आहे.
आणि जनावरं वाचवण्यासाठी आम्ही बाहेर आहे. आठ दिवस झाले आम्ही तहसीलदारला सगळ्याला फोन केले, आम्हाला जेवण नको, आमची जनावरं चार दिवस झालं पाच दिवस झालं उपाशी आहे ती, आम्हाला वरणीची मदत करा. आतापर्यंत कुणी आलं नाही. आमचे मित्र सकाळी रडला आमच्याजवळ की मी जेवतोय भात खातोय पण माझ्या गाईला काही चारा नाही. त्याचा आम्हाला लय वाईट वाटलं सगळ्यांना. तोपर्यंत कुमार शिंदेचा फोन आला विकास बारवला की अशी अशी मदत येणार आहे, तेवढं थोडा आम्हाला आधार मिळाला आणि तुम्ही भरपूर सहकार्य केलं जनावरांसाठी.
हिंद नवरात्र महोत्सव मंडळ यांनी वैराग यांनी जी मदत केली ही अतिशय उत्कृष्ट आहे. माणसांना खायला भरपूर आहे, पण जनावरे चाऱ्याविना उपाशीच होती, तर त्यांचे मदतीचे आम्ही स्वागत करत, दारफळकर आम्ही स्वागत करत आहे. त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.